ही ओळ फारच अर्थपूर्ण आणि प्रेरणादायक आहे. जिथे आपली किंमत नाही तेथे जाऊ नका. याचा अर्थ आपण जिथे आदर, प्रेम, सन्मान आणि समज मिळत नाही अशा ठिकाणी स्वतःला कमी लेखू नये. आपल्या अस्तित्वाची किंमत ज्यांना कळत नाही त्यांच्यासाठी वेळ आणि ऊर्जा खर्च करू नये, कारण स्वतःचा आदर स्वतः करणे हेच खरे आत्ममूल्य आहे. आपलं आयुष्य खूप मौल्यवान आहे. आपली ऊर्जा, आपला वेळ, आपली निष्ठा ही सगळी खूप मोलाची आहेत. पण नेहमी असं घडतं की आपण काही अशा लोकांसाठी, अशा ठिकाणी, अशा नात्यांमध्ये वेळ देत राहतो जिथे आपल्या अस्तित्वाची, आपल्या प्रेमाची किंमत नाही. जिथे आपली किंमत नाही तेथे जाऊ नका या विचारावर आधारित एक प्रेरणादायक हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. आपण सगळेच आपल्या आयुष्यात कुठे ना कुठे स्वीकृत, प्रेम आणि आदर शोधत असतो, पण नेहमीच तिथे जातो जिथे लोक आपल्याला समजून घेत नाहीत किंवा घेतात पण आपल्याला गृहीत धरतात. आजचा हा संवाद आहे स्वतःच्या किमतीची जाणीव करून देणारा. जिथे आपली किंमतच नाही तेथे जाऊ नका. हा व्हिडिओ बनवण्याचा मुख्य आशय, स्वप्न मोठी असली तरी जग त्यांची थट्टा करेल, पण म्हणून आपण थांबायचं की नाही ते आपण ठरवावं. जिथे आपली किंमत नाही तेथे थांबायचं नाही. जेव्हा प्रेम एकतर्फी होऊ लागतं तेव्हा त्याला सहनशक्ती समजू नका. ती तुमच्या आत्मसन्मानाची हत्या असते. नाती टिकवताना जर स्वतः हरवत चालला असाल तर थांबा आणि विचार करा, किंमत कोण देतोय? मैत्री असेल, नातं असेल, नोकरी असेल. जिथे सन्मान नाही तेथे आपली ओळखही नाही. प्रेम हे वाटून घ्यायचं असतं, मागून नाही. आदर हा मिळवायचा नसतो, तो आपल्या वागणुकीतून मिळतो. पण जर कोणी तो देत नसेल तर स्वतःला त्यांच्यासाठी झुकवू नका. आपली किंमत त्या ठिकाणी असते जिथे आपली उपस्थिती जाणवते, जिथे आपल्या शब्दांना अर्थ असतो आणि आपल्या भावना गृहीत धरल्या जात नाहीत. प्रत्येक वेळी माफी मागणं हे चूक असेलच असं नाही, पण जर सतत तुम्हीच माफी मागत असाल तर ते नातं नाही, ते गुलामी आहे. आपण झाडाप्रमाणे असतो, मूळ खोल पण दिसत नाहीत. पण कोणीतरी आपल्याला उपटून फेकलं तर आपलं जगणं विस्कटतं. म्हणून जिथे आपण पाणी घालतो तिथे फुल उमलत नसतील तर कदाचित ती मातीच आपली नसेल. आयुष्य खूप थोडं आहे, वेळ वाया घालवू नका अशांसाठी जे तुमच्या असण्याने न बदलणारे आहेत. तुमच्या आत्मसन्मानाची जाणीव ठेवा, कारण आत्मसन्मान गमावून जे काही मिळतं त्यात आयुष्याचा खरा आनंद नाही. नातं तेच टिकतं जेथे दोघंही एकमेकांना किंमत देतात, जेथे संवादात आपुलकी असते आणि शांतपणे साथ असते. तुम्ही अनमोल आहात हे स्वतःलाच रोज आठवा, कारण तुमच्या जागेवर दुसरं कोणीही येऊ शकत नाही. आणि हो, जर तुम्हाला तुमचीच किंमत ठरवावी लागत असेल तर त्या ठिकाणी राहणंही तुमच्यावरचं अन्याय आहे. म्हणूनच जिथे आपली किंमत नाही तेथे जाऊ नका. स्वतःला ओळखा आणि त्या ठिकाणी जा जिथे तुम्ही तुमच्यासारखे राहू शकता. जगात कितीही लोक असले तरी तुम्ही हे एकटेच विशेष आहात. जर या ओळी तुमच्या मनाला स्पर्शून गेल्या असतील तर Like करा, शेअर करा आणि कोणाला तरी आठवण करून द्या, स्वतःची किंमत ओळखा.
एक क्षण थांबा आणि विचार करा, जे आजूबाजूचे लोक आहेत ते तुम्हाला खरंच समजून घेतात का? तुमचं मौन, तुमचं दुःख, तुमची मेहनत आणि तुमच्या कष्टाला साथ, या सगळ्याची किंमत कोण करतं याची ओळख करा. श्री स्वामी समर्थ.